आज अखेर गोकुळच्या अध्यक्षपदासाठी नावेद मुश्रीफ यांचं नाव फायनल झालेलं आहे. नाविद मुश्रीफ हे नवे अध्यक्ष गोकुळचे झालेले आहेत. नावेद मुश्रीफांच्या या निवडीमुळं काय काय झालं हे आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. बऱ्याच माध्यमांनी बातम्या अशा दिल्या की बंटी पाटलांना धक्का अध्यक्ष महायुतीचा, पण खरं तर हा बंटी पाटलांना धक्का आहे का? सहकाराचं राजकारण वेगळं आणि आपल्या जनरल इलेक्शन्स ह्या वेगळ्या असतात. सहकारामध्ये ठरावधारक धरून आणावे लागतात, त्यांची व्यवस्था करावी लागते, त्यांचं मतदान करून घ्यावं लागतं आणि तिथं कुठलाही राजकीय पक्ष नसतो, तर गटतट असतात आणि त्यांची जुळणा करून त्यांची मोठ बांधून सत्तेवर येणं हे फार जिकिरीचं काम असतं. ते इतकं साधं सरळ आणि सोपं राजकारण कदापि नाही. आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या जर काही सहकारी संस्थांच्या निवडणुका बघितला तर तिथं कसल्याही अभद्र म्हणता येणार नाही, पण कसल्याही युत्या आघाड्या काहीही होत असतं. त्यामुळे गोकुळचं राजकारण हे इतकं सरळ सोट आणि जितकं लोकांना बाहेरून दिसतं तितकं ते सोपं नाही. महायुतीचा अध्यक्ष म्हणणं हे एक वेळ समजू शकतो की हसन मुश्रीफ यांचे सुपुत्र असल्यामुळे, नाविद मुश्रीफ हे हसन मुश्रीफांचे सुपुत्र असल्यामुळे असा समज होऊ शकतो. पण गोकुळमध्ये जे गट एकत्र लढले होते त्यामध्ये मुश्रीफ गट आणि बंटी पाटील यांचा एकत्र गट होता आणि हे दोन्ही लोक लोकांनी जी युती करून किंवा आघाडी करून निवडणूक लढवली होती त्यामध्ये अनेक वर्षांची महाडिक गटाची सत्ता घालवून हे लोक सत्तेवरती आलेले होते. आता अध्यक्षपदावरती ज्यावेळी प्रश्न आला तेव्हा मा माजी अध्यक्षांनी म्हणजे पूर्वीच्या अध्यक्षांनी ज्यावेळी राजीनामा द्यायचं थांबवून धरलेलं होतं त्यावेळी सगळे संचालक एका बाजूला आणण्यात ह्या सत्ताधारी गटाला यश आलं. त्यामुळं कुठेही वरून जे सरकारातल्या लोकांचा हस्तक्षेप चालत होता त्यांची काही या ठिकाणी डाळ शिजलेली नव्हती. नाविद मुश्रीफ हे फार ज्येष्ठ नाहीत, म्हणजे ते संचालक जरी असले तरीसुद्धा ते ज्येष्ठ नाहीत. मात्र पाटील आणि मुश्रीफ गटात सर्वाधिक आता त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब मोर्तब होण्यामागं जर काही कारण असेल तर ते लॉयलिटी, म्हणजे हसन मुश्रीफांचा मुलगा जर सत्तेवर असेल तर फारसा हस्तक्षेप तिथं होणार नाही. हे हीच भूमिका ह्या दोन्ही म्हणजे पाटील आणि मुश्रीफ गटाची असावी. आणि जर नाविद मुश्रीफच अध्यक्षपदावरती असतील तर राज्य सरकारमधील इतर कोणाकडून फार काही हस्तक्षेप होणार नाही, ही गोष्ट खरी ठरते. आणि त्यामुळे नाविद मुश्रीफांवरती दबाव न आल्याने पाटील आणि मुश्रीफ गटातील लोकांना हवा तसा व्यवस्थित कारभार करता येऊ शकतो. त्यामुळे नाविद मुश्रीफ यांचं यांची जी निवड झालेली आहे त्या निवडीचा कुठलाही धक्का बंटी पाटील गटाला बसावा असा प्रश्न नाही. एक मात्र चांगलं झालं की नाविद मुश्रीफ अध्यक्ष झाल्यामुळे इतर लोकांना सर्वच लोकांना महायुतीचा अध्यक्ष झाल्याचा महायुतीला समाधान लाभलं. दुसऱ्या बाजूला इकडे पाटील आणि मुश्रीफ गटातील लोकांना आपल्याच गटाचा अध्यक्ष झाल्याचं सुद्धा समाधान लाभलं. अशी ही समाधानकारक निवड दिसत आहे लोकांना. आता हसन मुश्रीफ यांच्याकडे मात्र K D C C bank असेल, गोकुळ दूध संघ असेल, गोकुळ संघ दूध संघाचे सुद्धा ते अध्यक्ष झाले, आता त्यांचा मुलगाच अध्यक्ष झाला. दुसऱ्या बाजूला के डी सी सीचे सुद्धा अध्यक्ष हेच आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील ह्या ज्या काही निवडणुका आहेत सहकाराच्या, के डी सी सीच्या निवडणुका ह्या कट्टर विरोधक लोक असून सुद्धा बिनविरोध होतात, ही गोष्ट खरी आहे. कारण बँकेच्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी असतात. कारखान्यांसाठीचं कर्ज असेल किंवा इतर काही गोष्टींसाठी उद्योगांसाठी लागणार कर्ज असेल, ती ह्या बँकेकडून प्रचंड प्रमाणात मिळतं. इतर ठेवी जरी शेतकरी वर्गाच्या असल्या, इतर वर्गाच्या असल्या तरीसुद्धा ह्या सहकारी संस्थांना जो पतपुरवठा होतो तो के डी सी सीमधून होतो मोठ्या प्रमाणात. त्यामुळं तिथं फारसं कुणीही भांडताना तुम्हाला दिसतंय का बघा. कुठंतरी चुकून निवडणूक लागली तर लागते, अन्यथा बाकी जे मेन विरोधक आहेत ते सुद्धा अगदी बिनविरोधरित्या के डी सी सीमध्ये निवडून गेले होते. हसन मुश्रीफ हे ह्या सर्व लोकांचे के डी सी सीमधल्या लोकांचे अध्यक्ष होते. आता त्याच घरात हे सुद्धा पद गेलेलं आहे, त्यामुळे मुश्रीफ मुश्रीफांनी मोठा ताबा घेतला असं म्हणायला काही हरकत नाही. वडील के डी सी सीचे अध्यक्ष मंत्री आणि मुलगासुद्धा गोकुळचा अध्यक्ष, हे फार मोठं पद त्यांनी त्यांच्या घरात मिळवलेलं आहे. नाविद मुश्रीफ हे अजून तरुण आहेत, त्यांना हा अनुभव घेता येईल, त्यांना ह्या अनुभवाचा पुढे भविष्यात फायदासुद्धा होईल. सहकारी संस्था ह्या कधीही भावनेवर किंवा इतर ह्या जनरल इलेक्शनसारख्या चालत नाहीत. त्यासाठी अफाट संस्था तयार कराव्या लागतात, त्या संस्थांमध्ये आपले लोक निवडून आणावे लागतात आणि निवडून आलेल्या लोकांनासुद्धा काही गोष्टी ह्या देऊन त्यांची सरबराई करून त्यांचं मतं ही ठरावधारकांची मतंही घ्यावी लागतात. त्यावेळी ही सत्ता ताब्यात येते. जितकं ही गावातील इलेक्शन असतील, इतर जनरल इलेक्शन असतील, ह्या सोप्या असतात, तितकी ही निवडणूक सोपी नसते. त्यामुळेच कुठंतरी हा धक्का काही बंटी पाटील आणि मुश्रीफ ह्या म्हणजे मुश्रीफांचा तर मुलगाच अध्यक्ष झाला आहे, पण बंटी पाटलांना धक्का म्हणणे हे मराठी पत्रकारांची दिवाळखोरी आहे. आणि तसेही पत्रकारांच्यावर फार काही विश्वास ठेवण्यात पॉईंट नाही, कारण निम्मा पाकिस्तान त्यांनी कब्जात घेतलेला होता. आता ह्या अध्यक्षपदाच्या निवडीमुळं येणाऱ्या काही निवडणुका आहेत तिथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांच्या गटाला ताकद मिळालेली आहे, तशीच ती बंटी पाटील यांच्या गटाला सुद्धा ताकद मिळालेली आहे. गोकुळ ही एक फार मोठी संस्था आहे, ती व्यवस्थित आजवर तरी चाललेली आहे, ती काही विकायची पाळी आलेली नाही. ती अजूनही पुढे व्यवस्थित चालावी ह्या नावेद मुश्रीफांना शुभेच्छा. पण कुठंतरी दुसऱ्या बाजूला शेतकरी हा गाई असतील, म्हशी असतील, ह्या ज्या काही पाळत असतो त्यात फार काही प्रॉफिट राहत नाही. पशुखाद्य, वैरणी आणि जे काही शेतकरी कष्ट घेतो ते बघितलं तर दुधाचा दुधाचा जो दर आहे तो बिलकुल कमी आहे. ते देखील वाढवून कुठेतरी शेतकऱ्याला देखील यातून काही चांगलं व्हावं, शेतकऱ्यालाही पशुपालन करताना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं, ही सुद्धा भूमिका ह्या सत्ताधारी लोकांनी, विरोधकांनी सुद्धा घेतली पाहिजे. ही एक सत्ता करण्यासाठी महत्त्वाचं आहे. त्याचा वापर फक्त सत्ता मिळवण्यासाठी किंवा पुढची राखण्यासाठी करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या हिताचा सुद्धा विचार व्हावा. बऱ्याच वेळा गोकुळने चांगल्या योजना राबवल्या आहेत, त्या तळागाळापर्यंत नेण्यात नावेद मुश्रीफ यांना यश येईल आणि पुढं उत्तरोत्तर गोकुळची प्रगती होत जाईल. तुम्हाला काय वाटतं की हा खरोखर बंटी पाटलांना धक्का होता की बंटी पाटील आणि मुश्रीफ या दोघांनी मिळून फडणवीसांना गंडवलं? म्हणजे माझं तरी मत असं आहे की ह्या दोघांनी व्यवस्थित मिळून फडणवीसांना गंडवलेलं आहे आणि ते फडणवीसांच्या लक्षात सुद्धा आलेलं नाही. त्यामुळे नावेद मुश्रीफ यांच्या अध्यक्षपदाची निवड ही खरोखर चर्चेचा विषय आहे. तुम्हाला काय वाटतं की फडणवीसांना ह्या ह्या दोन लोकांनी गंडवलेलं आहे का, आणि येणाऱ्या काळात ह्या गोकुळच्या अध्यक्षपदाचे परिणाम काय होतील खाली, याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.